सगळा डेटा आम्हाला हा होम कमिटी दे म्हणजे होम डिपार्टमेंट देत आणि त्याच्यात भारत सरकार मध्ये जो डेटा आहे तो सांगतो की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे आता ई आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नाही मला वाटतं क्राईम हा महाराष्ट्रात वाढलाय हा माझा डेटा नाही आहे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादाने मला इथे होम कमिटीवर काम करायची संधी मिळालेली आहे आणि होम कमिटीवर काम करत असताना सगळा डेटा आम्हाला हा स होम कमिटी दे म्हणजे होम डिपार्टमेंट देतं आणि त्याच्यात भारत सरकारमध्येचा जो डेटा आहे तो सांगतो की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आपण सगळ्या तुमच्या सगळ्या चॅनलवर रोज दिसतंच ना म्हणजे डेटाही तेच ते सांगतो आणि चॅनल्सही तेच ते सांगतात काही एक प्रश्न असा आहे की टेरिकमुळं महाराष्ट्रावरती खूप मोठा परिणाम होईल मात्र महाराष्ट्र सरकारने बैठक घेतली नाही कोण कोणत्या उद्योगावर परिणाम होईल याच्या संदर्भात सगळीच भिन्नता आहे मिळते नाही एक तर इन्व्हेस्टमेंटचा पण इश्यू झालेला आहे तुम्ही जर गेल्या आठवड्याभरातले वर्तमानपत्र वाचले असतील तर ज्या इन्व्हेस्टमेंट सगळ्यात जास्त भारतात येत होत्या महाराष्ट्रात येत होत्या त्या येताना दिसत नाही आणि डेटा स्टिक्स लावडर देन वर्ड म्हणजे डेटा सांगतोय हा भारत सरकारचा डेटा आहे आणि भारत सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार एकाच विचारचं आहे त्याच्यामुळे असं काय आपण म्हणू शकत नाही की ते विरोधात आहेत किंवा बाजूंनी आहेत त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही काय हे गेले वर्ष दीड वर्ष सातत्याने मीही बोलते आणि अनेक लोकं बोलत आहेत ज्या पद्धतीने लोन्स घेतलेले आहेत ज्या पद्धतीने स्कीम्समधले डिपार्टमेंटचे पैसे या डिपार्टमेंटमधून त्या डिपार्टमेंटमध्ये ट्रान्सफर होत आहेत हे अतिशय चिंताजनक आहे हे मी वारंवार गेले दीड एक वर्ष बोलते तो पहिला मुद्दा दुसरा त्यातून टॅरिफ्ट आणि मध्ये होणारे बदल ह्याच्यात ज्या प्रोड्युसिंग स्टेट्स आहेत त्यांना आधी अडचण होणार होती पण त्याच्यात चिदंबरम साहेबांनी काही सुझाव दिले होते ते या, या सरकारने घेतले नाहीत त्या सूचना घेतल्या होत्या त्या आणि आजही महाराष्ट्राचे अनेक वेळा पैसे उशिरा येतात उशिरा आले तरी जीएसटी कलेक्शन इन्व्हेस्टमेंट आणि जो खर्च महाराष्ट्र सरकार करतोय ह्याच्यात कशाचाही तालमेल नाही आणि आर्थिक अडचणीत महाराष्ट्र आज आहे हे महाराष्ट्र सरकारचा डेटा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका